सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
याच्यामध्ये जे ट्रस्टी आहेत ते मला एक दिवसापूर्वी भेटलेले होते आणि त्यांनी अशी भूमिका घेतलेली होती की हायकोर्टच्या निर्णयाप्रमाणे आम्ही ते जे काही स्ट्रक्चर आहे ते आम्ही आमचं आमचं काढून घेतो आणि आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही तसं काढून घेताय तर आम्ही आमची काय हे नाही, तुम्ही काढून घ्या. त्यावेळेला त्यांनी कुठल्याही सुप्रीम कोर्टमध्ये ते गेलेले आहेत किंवा अशा प्रकारचं काही आहे काहीच सांगितलेलं नव्हतं. आणि त्या दिवशी रात्री जेव्हा घटना घडली तेव्हा दर्ग्याचे जे ट्रस्टी आहेत आणि काही प्रॉमिनंट समाजातली लोकं आहेत हे त्या ठिकाणी प्रार्थना करून ते स्ट्रक्चर काढून घेण्याच्या तयारीमध्ये होते. त्याच वेळेला त्यांना दुसऱ्या एका मॉबनी अपोज करून ही घटना घडलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं काही असतं तर त्या दिवशी त्यांनी जी आमच्याबरोबर मीटिंग केली तर त्यावेळेला त्यांनी ते सांगायला पाहिजे होतं, ते त्यांनी सांगितलं नाही आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी ती स्वतःहून आम्ही काढून घेतो अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. nashik शहरामध्ये जी परवा रात्री जो इन्सिडेंट झालेला होता त्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. रायटिंग आणि अटेम्प्ट टू मर्डर या सेक्शन्स खाली गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आम्ही स्पॉटवरून 15 आरोपी जे दंगल करत होते त्यांना ताब्यात घेतलेलं होतं. त्याचबरोबर साधारण 70 मोटरसायकल्स आणि बाईक्स आम्ही ताब्यात घेतलेल्या होत्या की जे लोक सोडून पळून गेलेले होते, जे दंगल करणारी लोकं होती ती. त्याचबरोबर आमचे जे अधिकारी अंमलदार स्पॉटवर होते त्यांनी ओळखलेले लोक जे आहेत ती साधारण 54-55 लोकांची नावं आम्ही FIRमध्ये टाकलेली आहेत. आणि याच्यानंतर जे 15 लोक अटक झाले तर त्या अटक झालेल्या लोकांना कोर्टात हजर करण्यात आलं. त्यांची पोलीस कस्टडी काल आम्हाला मिळाली आणि त्याच्या इंट्रोगेशनमधून जे अधिक नावं येत आहेत तर त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम चालू आहे. साधारण 1400-1500 लोक त्या ठिकाणी जमलेले होते. त्याच्यामधले ज्या वेळेला पोलीस त्यांना समजावायला गेले त्यावेळेला त्यांनी समजले नाही आणि त्यांनी दगडफेक चालू केलेली होती. पोलीसच्या 3 गाड्या फुटलेल्या आहेत. त्याचबरोबर 21 पोलीस अधिकारी आणि अंमलदार जखमी झालेले आहेत. तर याच्यामध्ये ज्या ज्या लोकांचा रोल आहे ते जे लोक त्या ठिकाणी आलेले होते तर त्या ठिकाणची चौकशी चालू आहे. जे लोक त्या ठिकाणी बघ्याच्या भूमिकेत असतील किंवा जे लोक आजूबाजूला राहणारे असतील ज्यांचा काही संबंध नाही आहे तर अशांना टार्गेट न करता जे खरोखर जे दंगेखोर आहेत किंवा खरोखर जे व्हायलन्समध्ये सहभागी होते अशांवर पोलीस डिपार्टमेंट कारवाई करत आहे. आपल्या nashikमध्ये किंवा आपल्या समाजामध्ये काही लोक जे सामान्य नागरिक असतात किंवा जे गरीब लोक असतात तर त्यांची माथी भडकवण्याची कामं त्यांची माथी भडकवून काहीतरी पेटवून द्यायचं आणि स्वतः बाजूला राहायचं, अशा प्रकारचे उद्योग करत असतात. आणि याच्यामध्ये त्यांना आपण नेहमी त्यांना काउंटर करत असतो. म्हणजे जर एखादी इमर्जन्सी सिच्युएशन असेल तर त्यावेळेला करतो किंवा नॉर्मल वेळेला पण अनेक इमर्जन्सी सिच्युएशन्स अशा वेळेला ॲवर्ट होतात आमच्याकडून. तर अशा जे काही लोकं आहेत तर त्यांच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या कंटिन्यूस चालू राहतात आणि त्याच्यावर आता ह्या निमित्ताने ही जी काही घटना घडलेली आहे त्या निमित्ताने आपण त्यांच्यावर खूप स्ट्रॉंग कारवाई करू शकतो असा माझा विश्वास आहे.